काट्याने काटा काढावा असा कोकणच्या राजकारणाचा निकाल लागला. अनेक बडे खिलाडी मैदानात होते. शिवसेनेचे दोन गट, राष्ट्रवादीचे दोन गट, कसाबसं अस्तित्व टिकवून ठेवणारा शेकाप आणि कोकणमध्ये हातपाय पसरू पाहणारा भाजप यांच्यात जोरदार चुरस रंगली. मात्र जिंकली अखेर महायुतीच. कोकणच्या पंधरा जागांपैकी अवघ्या एका जागेवर ठाकरेंच्या शिलेदारानं कशीबशी राज राखली. मात्र बाकीच्या ठिकाणी शेकापचा, तुतारीचा आणि मशालीचा पुरता सुपडा साफ झाला. कोकणात Rane, सामंत, तटकरे, केसरकर यांच्यासारखे कसलेले पैलवान आमदार झाल्यामुळं यातल्या नक्की कुणाच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ टाकायची या प्रश्नाचं उत्तर शोधताना महायुतीच्या नेत्यांच्या डोक्याचं दही झालं असणार. पण कोकणात नक्की लाल दिवा कुणाला द्यायचा यावर आता महायुतीचं एकमत झालेलं दिसते. कोकणातून मंत्रिपदासाठी कन्फर्म समजली जाणारी ही नावं नेमकी कुठली आहेत? गोगावलेंचं जॅकेट मंत्रिपदासाठी बाहेर निघणार का? राणेंच्या बालेकिल्ल्यात एखादं मंत्रिपद जाणार का? आणि कोणत्या विद्यमान आमदारांना डच्चू देत अनएक्सपेक्टेड नावं मंत्रिपदासाठी दिसू शकतात? या सगळ्यांची राजकीय डिकोडिंग करूयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. कोकण हा पूर्वापार शिवसेनेचा चालत आलेला बालेकिल्ला. मात्र शिवसेनेत अभूतपूर्व फूट पडली. कोकणातील शिवसेनेचे सहा आमदार शिंदेसोबत गेले. ठाकरे यांच्या शिवसेनेला फार मोठं भगदाड पडलं. इमोशनल इफेक्ट असल्यामुळं ठाकरे लोकसभेला गेन करतील असं वाटत असताना कोकणातील मशालीच्या दोन्ही जागा पडल्या. त्यामुळं आता विधानसभेला कोकणातील अस्तित्व टिकून ठेवण्याचं आव्हान ठाकरेंसमोर होतं. मात्र सगळे जुने खेळाडू महायुतीत आल्यामुळं bhaskar jadhav यांचा अपवाद वगळता सर्व जागा महायुतीनं खिशात घातल्या. त्यामुळं आता राजकारणाच्या दृष्टीनं महत्त्वाच्या असणाऱ्या कोकणवर वर्चस्व राखण्यासाठी आता मंत्रिपदासाठी मोठी रस्सीखेच पाहायला मिळते. यात शिवसेनेच्या शिंदे गटाकडून सध्या तरी तीन आमदारांची नावं मंत्रिपदासाठी कन्फर्म समजली जात आहेत. uday samat आणि किरण सामंत हे दोन्ही बंधू सध्या आमदार झाल्यामुळं आणि रत्नागिरीत त्यांची ताकद माहीत असल्यामुळं uday samat यांच्या नावावर पुन्हा एकदा मंत्रिपदाची मोहर उमटणं कन्फर्म आहे. त्यासोबतच bharat gogawale यांना महायुतीच्या पहिल्या टर्मला वगळण्यात आलं होतं. त्यामुळं तेव्हा नाराज झालेल्या गोगावले यांच्या मंत्रिपदासाठी शिंदे गटाला अत्यंत गांभीर्यानं विचार करावा लागणार आहे. deepak kesarkar देखील rajan teli यांना पराभूत करून जायंट किलर ठरल्यामुळं त्याचं बक्षीस पुन्हा एकदा त्यांच्या मंत्रिपदावर मोहर उमटून देऊ शकतं. आता येतं ते पुढचं नाव, ते म्हणजे nitesh rane यांचं. हिंदुत्ववादी नेता म्हणून त्यांनी महाराष्ट्र ढवळून काढला. राज्यभरातील अनेक सभा त्यांनी गाजवल्या. narayan rane खासदार होऊन देखील त्यांना कॅबिनेट मंत्रिपदापासून डावलल्यामुळं आता त्यांना शांत करण्यासाठी nitesh rane यांचं कॅबिनेट मंत्रिपद सध्या फिक्स समजलं जात आहे. या सर्वांच्या नावाचा मंत्रिपदासाठी विचार करणं हे महायुतीला क्रमप्राप्त आहे. त्यामुळं त्यातल्या एका नावाला वगळलं तर त्याचा मोठा इम्पॅक्ट येणाऱ्या काळात कोकणात पाहायला मिळू शकतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे यात इंटरेस्टिंग नाव समोर येतंय ते म्हणजे रामदास कदम यांचे सुपुत्र आणि दापोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार yogesh kadam यांचं.
कोकणातील सर्वात तरुण आमदार म्हणून त्यांची ओळख झाली. त्यात मुख्यमंत्री म्हणून eknath shinde यांनी दापोलीच्या सभेत तुम्ही योगेशला आमदार करा, मी नामदार करतो असं भर स्टेजवरून शब्द दिला होता. त्यामुळं आता त्याचं शिंदे नेमकं काय करणार हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. थोडक्यात सध्याच्या घडीला aditi tatkare, uday samat, deepak kesarkar, nitesh rane, Bharat Sheth Gogawale या पाच जणांची नावं मंत्रिपदासाठी सर्वात जास्त फ्रंटला आहेत. अनपेक्षित धक्का म्हणून yogesh kadam यांची गाडी लाल दिव्याच्या धक्क्याला लागू शकते, मात्र त्याची शक्यता सध्या तरी फारच कमी दिसते. बाकी तुम्हाला काय वाटतं? कोकणात यंदा मंत्रिपद कुणाला भेटतंय? तुमचं राजकीय विश्लेषण काय सांगतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.